सात मेंबर गावकरी मायबाप मस्त मिळून मिसळून कार्यक्रम करता. टाळ्या वाजवा गावाच्या. मात्र आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर करा, नाही तर काही काही माणसं ऐन रोडवर गेम बसवते आणि असा बशर राहते, त्याच्यात मोबाईल पाहतात अर्धा अर्धा तास. मग शंभर ग्रॅम पाण्यात कसा काय गेम बसीन अर्धा तास बसल्यावर? त्याच्यात मोबाईल मेरे रसिके कमर.
देखा मरी तूने पहली नजर जब नजर से.
बरं, काही काही संडातले जाणारे ते बिडी पेल्याशिवाय वोटिंग सुरू नाही होत. काही काही तर संडातले बसल्यावर तंबाखूला चुना करतात. म्हणून माझी प्रार्थना आहे, आपलं झाडगाव वंदनीय तुकडोजी महाराजाचा विचाराचं गाव आहे, हे संताच्या विचाराचं आहे. चिंचोली, गिरोली, आष्टा, ओकनाथ, झाडा, ते ओकनाथही मोठं चांगलं गाव आहे भाऊ. त्या गावाचं नाव ओकनाथच गावाचं नाव आहे. बोलो भिकाजी महाराज की दहा बारा गावची मंडळी आली.
जय.
बाहेर गावून जे नवरा बायको आले, ऐकून घ्या बायको, ज्या बाईनं नवऱ्याला संग आणलं त्या बाईनं एका बाईनं उभं राहा की आपल्या नवऱ्याला कीर्तन ऐकायला आणलं.
लवकर बाहेर गाव हा राहा लवकर, असाल तर आले असाल तर उभे राहा.
बाहेर गावचे, गावातले नाही. आहे काय बाहेर गावून कोणी आलं काय बायकोले घेऊन? शेजारणीले आणलं त्यांना येऊ नको. स्वतःची बायको तर लोकाईले चांगली दिसतच नाही. शेजारीच जाऊ जाऊ मरते, वहिनी तुम्ही काऊन नाही आल्या? अबे वहिनीच्या पोटच्या मरशींना साल्या येडसनं दास तुकड्या
सांगतो वैराग्य टिकुने भक्तीचे.
राहणार. जे बाहेर गाऊन पती पत्नी आले, एक जोडप उभे राहा.
राहा ना, आले असेल तर उभे राहा लवकर.
एकही नाही आलं का बाहेर गाऊन? अरे राहा ना बाबा, राहिली माई बहीण उभी.
हा त्या राहिल्या राहिल्या त्या राहिल्या. हा
शरमूच नको बेटा, मी भाऊ तो काका मी, ये बेटा.
येऊन जा तुम्ही इथं, या
आणि त्या मालकाने ऍक्शन कर या म्हणा.
इथं आल्यावर या या तुम्ही इथं या, माईक मध्ये.
नाही इथं आल्यावर तू दिसली म्हणजे येतातच जावई बापू. या जावई ओळखून घ्या, तुमचा जोडीदार आहे म्हणून.
हा माईक घ्या, माईक मध्ये नाव घ्या.
हे तुमची सावित्रीबाई फुले आहे. ताई नाव घेऊन बोलवा
हा बोला, नाव घेऊन बोला म्हणजे येतील ते.
तुमच्या मालकाने, तुम्ही फक्त नाव घ्या. आता लय दूर असतील ना.
बर चालू. हा
रवींद्र शेंडे.
या म्हणा.
रवींद्र शेंडे,
शेंडे.
हा या रवींद्र भाऊ.
ते पा नाव घेता बरोबर रवींद्र. कोणते आहेत? हेच आहेत का? हाय मै दौडा चला
चलाया मैं भागा चलाया
वा काका बाई धर्मेंद्रच आहे,
तूने प्यार से मुझको बुलाया,
थांबा नाही
मैं दौड़ा चलाया, मैं भागा चलाया.
बाई चालती आहे. मी भाव सासराव पोरीले पाठवणार नाही, बसताना मग झटके घे. मी म्हणीन तसंच ऐकायला लागेन तुम्हाला. मी भावसा सासरा म्हटलं तरी चालते. हा करा बाईचा सत्कार.
ताईच्या गळ्यात टाका, ताईचा सत्कार
ताईचा सत्कार करा.
बाई तिकडे पा.
करा.
ताईचा करा.
दोघे जण.
अरे मग एरिया आहे का बायको आहे ना ते, तिला
हा टाका टाका
करा करा
काय हरकत समजता का तुम्ही? करा हार.
करा.
टाका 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 टाळ्या.
ओ महा घ्या जावई बाबू. ओ महा बाई होऊनच जाऊ दे, काय कर लागते.
हा तुम्ही टाका टाका.
पंढरीनाथ महाराज की साडी दे.
जय.
ओम महा हु हा चन नमा च नमा. ओम महादे रे लवकर दे रे गजा.
सत्कार
थांबा. गुरुदेव सेवा मंडळाच्या एखाद्या बहिणीनं महिला कार्यकर्त्यांना या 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 ताईचा आपल्या गावात आले ना पुण्यतिथीले पैसे देऊन कीर्तन ऐकायला येत नाहीत. हे दोघंही आले, लेकरं आले की शौकानं दोघंच आले, लेकरं आणले का?
बोला बोला
धन्यवाद. या ना बाई, गुरुदेव सेवा मंडळाची एखादी बहीण या ना,
या
या लवकर.
नाहीत काय?
या हे आल्या
आले आले.
हा नाही ना.
येऊन राहिले. हा हा
हे बाई तू गुरुदेव सेवा मंडळाची आहे, मग एवढी भारी काऊन झाली तू? तू चटकन ऍक्शन काऊन नाही घेत? हा
या ताईचा सत्कार करा.
या
ताई
ताईचा सत्कार करा.
ताईचा सत्कार नाही तर जवाई बुवाले देशील तू साडी.
टाळ्या.
यायले त्यांना दुपटा गाठ बांधू.
हा
कोण्या गावून आले तुम्ही?
गिरोली
मग देशमुख बापूचं गाव. वा वा वा. काय आडनाव?
शिंदे. शिंदे.
शेंडे. शेंडे अँटीना. Thank you. Colour चालते ना? चालेल ना? नाही तर आपण सर्व कलर ठेवतो, कारण आम्हाला मालूम आहे कलरसाठीच भांडून राहिले लोक. आणि तुकडोजी बाबांना सर्व कलर पांढऱ्यातून पैदा झाले हे. हो महा जा हार वापस द्या.
तिकडे पा, कॅमेऱ्याकडे पा, तिकडे पा.
दारू बाईला घेऊन जा. दारू
फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
बाईले न्या, बाईले न्या. गजानन भाऊचा आवाज काकू तुमच्यापेक्षाही बारीक आहे.
बाहर फूल मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
काय पहिल्या जन्मातला पाहिजे जुळून राहा. अरे बोलू नको, उठून बस. दुसऱ्या वार्डात जाय ना तू. आणि भारत माता की बाबू, पती पत्नीचा असा संसार गोड पाहिजे.
जय.
जो कोणी माणूस दारू पित असल, तुमच्या मायच्या दुधात दारू टाकणं बंद करा. म्हणजे तुम्ही जर दारू पित असाल, गुरुदेवाले देऊन टाका. हे कशासाठी एवढा मोठे कष्ट घेतात? माझ्या गुरुदेवाला दारू द्या. तुकाराम दादा गीताचार्य लोकांना मागत होते, संकल्प घ्या, बिडी द्या, तंबाखू द्या, दारू द्या, वाईट व्यसन बंद करा. त्या पैशाची गरमी करू नका बाबू. दोनशे एकरावाले भिकारचोट झाले आणि भिकारचोट गावातले दोन मजल्यावर गेले आणि याचा मजला इकल्या गेला. हे हे का झालं? तुकडोजी महाराज मधात नव्हते. तुमच्या माया कुटुंबात तुकडोजी महाराज आले. काकू गडे हो
विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना गुरुकुंजाच्या समाधीमधून झाली गर्जना गडे हो, विसरू नका प्रार्थना.
म्हणून दहा मिनिटाच्या प्रार्थनेला दररोज हजर राहा. आई बहिणींनो, तुम्हाला मुलं चांगले पाहिजेत ना? बापाले मुलगा चपला मारणारा पाहिजे का? एखाद्या पोट्टीले पळून घेऊन जाणारा पाहिजे का? मायबापाची इज्जत टिकणारा पाहिजे का? तुम्हाला लेकरं चांगले लागत असतील, हे वळण आहे. बौद्ध असीन तर बुद्ध विहारात जा, हिंदू असीन तर प्रार्थना मंदिरात या, मुसलमान असीन तर मस्जिद मध्ये जा, आणि कोणतीच व्यवस्था नसली तर गुरुदेव सेवा मंडळात या. हे सब के लिए
लिए खुला है मंदिर यह हमारा, मतभेद को भुला है मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा.
मतभेद हा मुसलमान, तो बौद्ध, हा हिंदू, कशाने आला रे? वंदनीय महाराज सांगतात, आम्ही एका माईचे लेकराव, हमारी माँ है भारत माता. अम्मी म्हणा, मम्मी म्हणा, आई म्हणा, माय म्हणा, मम म्हणा, मम एकच आहे. वॉटर, पाणी सब एक है.
आओ कोई भी पंथी आओ कोई भी धर्मी,
अरे संदीप पाल महाराज वेगळा नाही, रामपाल वेगळा नाही, बौद्धाचा डॉक्टर पवन दवंडे इंजिनियर वेगळा नाही, बंजाराचा पंकज पाल वेगळा नाही, अरे पुंद्याचा रवी मानव वेगळा नाही,
देशी विदेशी हो मंदिर यह
माळ्याचे तुकाराम दादा गीताचार्य वेगळे नाही,
खुला है,
भाऊसाहेब पंजाबराव देशमुख वेगळे नाहीत. ओबीसी.
हमारा मतभेद को भुला है, मंदिर यह हमारा.
अरे मंदिरात माणसं घडवण्याचं काम आहे. बिअर बार मध्ये हैवान बनते बाबो माणूस, दारू पेल्यावर हैवान बनते. कितीक बायका विधवा असतील गिरोलीत, खोटा नाही बोलत, हे पोरं सांगतात बरोबर. बाबू गिरोलीत दारू पितात काय काही लोक?
बोला मागच्या मुलांनी बोला लवकर
हा, कोणी कोणी दारू पिऊन मेले काय?
बोला.
हा, पोट्टे बरोबर आहे, पुऱ्या गावाचं मीटर आहे, कोण्या घरात लफडा आहे पोट्ट्याले बरोबर मालूम आहे, कोणता माणूस कधी किती वाजता कधी बरोबर कुठं जात. हे लेकरं म्हणजे या कोळ्या कळ्या माझी लपले ज्योतिबा शिवाजी.
लपले ज्योतिबा शिवाजी या कोळ्या गळ्या मागी.
या लेकराईले वळण द्यावा लागते बाबू, हे लेकरं बनतात. आता सामुदायिक प्रार्थना करणारे मुलं मुली आहेत, म्हणून मायबापानं आपल्या मुलाबाळांना दहा मिनिटासाठी प्रार्थनेले पाठवा. आता गजानन भाऊ काऊन तयार झाला मालूम आहे? याची माय लहानपणी मेली. थांब रे, तू आता आला का शानपणा करून राहिला? नाही नाही, तू आहेस. त्याच्या बापानं कमावून ठेवलं, त्याचेच पोट्टे गावात लफडे करतात, त्याच्याच पोरी गावात उतू येतात. ते माहितीये किती चुपचाप बसून आहे. एवढंच पोरगा आहे की पोरगी, मुलगा आहे की मुलगी?
अरे बोल ना,
शंभर दे ये रे, ये मग पोरगच आहे.
ये लवकर.
आजकाल पोट्टेन पोरी ओळखूच येत नाही. घे दोन पैकी, हे दहा रुपयाचं आणि हे शंभराचं, दोन पैकी एक. मागचे बोलू नका, त्याला अक्कल आहे. थांब ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरचं तोंड दाब.
ओढ ना, काय पाहिजे तुला?
पाहिजे बाबू, तू मायवर गेला की बापावर गेला याच्यावरच तो ऐकू येते. हे बाय
घे लवकर, काय पाहिजे ओढ टाळ्या.
नि- अरे निवडून देताना एवढ्या पोराईसारखी अक्कल नाही वापरत आपण. त्यानं जसे तुम्ही हसले, कोणतं कुत्रा आले कोणाचा आले थांबे हाडा
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
ते पाय कुत्र्याले गती. तुले शंभराचे नोट देऊन राहिलो तर कुत्र्याले सहन नाही होऊन राहिलं. कुत्र्याले गती शेजाऱ्याले प्रगती सहन नाही होत, लक्षात घ्या. हे घे.